परभणी शहरातील केमिस्ट असोसिएशनची त्रिवार्षिक निवडणूक आज औषधी भवन येथे पार पडली. पूर्व आणि पश्चिम अशा दोन विभागासाठी झालेल्या निवडणुकीत परिवर्तन पॅनलचा दणदणीत विजय झाला. विजयी उमेदवारांनी यावेळी फटाके फोडून आनंद उत्सव साजरा केला. या निवडणुकीत मुन्ना घाडगे, नारायण मुंदडा, शाहिद अन्सारी यांच्या परिवर्तन पॅनलकडून पूर्व अध्यक्ष पदाकरिता शेख अजीम यांना 97 मते पडली. यांचे प्रतिस्पर्धी प्रशांत शिंदे यांना 60 मते पडली. तसेच इनायत बेग यांना 30 मते पडली. उपाध्यक्षपदी निसार अहमद खान हे अगोदरच बिनविरोध निवडून आले. त्यांच्या विरोधात एकही अर्ज आला नव्हता. निसार अहमद खान यांनी बिनविरोध निवड झाली आहे. तर पश्चिम मतदारसंघातून अध्यक्षपदी नितीन चिद्रवार यांना 135 मते पडली. यांचे प्रतिस्पर्धी अनिल देशमुख यांना 65 मते पडली. तर उपाध्यक्षपदी जाकीर हुसेन हे यापूर्वीच निवडून गेले आहे. तर सचिवपदाकरिता पूर्व विभागाचे सय्यद हमेद हे बिनविरोध निवडून आले. तर पश्चिमसाठी झालेल्या निवडणुकीत वैजनाथ दहीफळे यांना 122 मते पडली. यांचे प्रतिस्पर्धी माणिक पवार यांना 78 मते पडली. या निवडणुकीत परिवर्तन पॅनेलच्या दोन्ही मतदारसंघात एकतर्फी विजय झालेला आहे. निवडणुकीसाठी मुन्ना घाडगे, शाहिद अन्सारी, नारायण मुंदडा, सय्यद बाबर, अमजद खान आदींनी विशेष परिश्रम घेतले.
आपल्या सर्व अध्यक्ष, सचिव आणि सर्व टीम यांचं आम्ही सगळ्यांना स्वागत करतो आणि त्यांनी जास्तीत जास्त केमिस्ट हितासाठी काम करावं अशी आमची इच्छा आहे आणि ते करतील याची पूर्ण गॅरंटी आहे.
आज परभणी तालुका च्या निवडणुका झाल्या. निवडणुका ही एक प्रक्रिया असते. जिल्ह्यामध्ये 1900 आणि परभणी तालुक्यामध्ये 950 केमिस्ट आहेत. ह्या 950 केमिस्टापर्यंत संघटनेचं कार्य त्यांच्यापर्यंत पोचावं, त्यांच्या समस्या आणि त्यांच्या येणाऱ्या आव्हानांना मात करण्यासाठी एक चांगली टीम तयार करण्याचा मानस आहे. आज ह्या निवडणूक माध्यमाने आमची 21 लोकांची टीम तयार झाली. त्याचे आम्ही तीन भाग केले: ग्रामीण, पश्चिम परभणी, पूर्व परभणी. त्या तिघी विभागाच्या आज निवडणुका झाल्या. खेळीमेळीच्या वातावरणामध्ये संपन्न झाल्या. सगळ्या सभासदांनी याचा सहभाग नोंदवून आज एक नवीन टीम तयार केली. येणाऱ्या आगामी काळामध्ये आम्ही सर्व मिळून काम करू आणि सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.